शिवाजी विद्यापीठाचं शिवाजी विद्यापीठच असं नाव लोकांच्या पर्यंत जावं आणि तेच नाव ठेवावं.
पुरोगाम्यांच्या भूलथापांना बळी पडू नका. नाव छोटं होईल, लघुरूप होईल असं करून हे छत्रपतींना विरोध करणारी मंडळी आहेत. छत्रपतींचे विरोधक कोण आहेत हे तुम्ही ओळखा.
आमचं विद्यापीठ शिवाजी विद्यापीठ.
आमचं विद्यापीठ हर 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 हर.
कोल्हापूरचे ज्ञानाचे मंदिर असणाऱ्या शिवाजी विद्यापीठाच्या नामांतराचा मुद्दा सध्या चर्चेत आहे. शिवाजी विद्यापीठच्या नामविस्तारावरून कोल्हापुरातील राजकीय आणि सामाजिक क्षेत्रातील वातावरण चांगलेच तापले आहे. शिवाजी विद्यापीठाच्या नावातील शिवाजी हा एकेरी उल्लेख काढून छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठ असा नामविस्तार करण्यात यावा अशी मागणी हिंदुत्ववादी कार्यकर्ते करत आहेत. हे नामांतर झालंच पाहिजे अशी मागणी त्यांनी लावून धरली आहे. तर दुसऱ्या बाजूला कोल्हापुरातील शिवप्रेमी आणि सिनेट सदस्यांचा या नामविस्ताराला चांगलाच विरोध होत असून याआधी झालेल्या अधिसभेत असा नामविस्तार करू नये असा स्थगन प्रस्ताव मांडला असून तो मंजूर करण्यात आला आहे. त्यामुळे आता शिवाजी विद्यापीठाच्या नामविस्ताराचा मुद्दा ऐन उन्हाळ्यात चांगलाच तापला आहे.
महाराष्ट्र राज्याचा निर्मितीचा सुवर्ण कलश ज्याने आणला ते महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यशवंतरावजी चव्हाण यांनी कोल्हापुरामध्ये शिवाजी विद्यापीठाला स्थापना करत असताना, मंजुरी देत असताना त्यावेळेच्या असणाऱ्या काही सदस्यांनी आपलं असं मत मांडलं होतं की श्री छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठ असं नाव देण्यात यावं. त्यावेळेला आदरणीय यशवंतराव चव्हाण यांनी या देशामध्ये अनेक जागेला अनेक राष्ट्रपुरुषांच्या नावाचा शॉर्ट फॉर्म मध्ये म्हणजे छोट्यामध्ये उल्लेख केला जातो तसा होईल, त्यामुळे आपण प्रत्येकाच्या तोंडामध्ये शिवाजी हे नाव यावं म्हणून शिवाजी विद्यापीठ हे नाव त्यावेळेला दिले गेलं.
माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी त्यांच्या मुख्यमंत्रीपदाच्या कार्यकाळात छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठ असा नामविस्तार करण्यासाठी कायदेशीर प्रक्रिया सुरू करा अशी विनंती राज्यपालांना केली होती. मात्र त्यासंदर्भात कोणताही निर्णय झाला नाही. शिवाजी विद्यापीठ या नावामध्ये महाराजांचा एकेरी उल्लेख होत असल्यानं छत्रपती शिवाजी विद्यापीठ असा नामविस्तार करण्याची काही हिंदुत्ववादी संघटनांची मागणी आहे.
कोल्हापूरच्या या ठिकाणी असलेलं जे विद्यापीठ आहे ज्याचं नाव एकेरी आहे शिवाजी विद्यापीठ, आणि यामुळं अवमान होतो आहे. तमाम शिवप्रेमींच्या भावना याच्यामधून दुखावल्या जात आहेत. ज्या राजाचा अभिषेक झाला, अभिषिक्त राजा होते, छत्रपती होते, त्यांचा एकेरी नाव हे असता कामा नये. आणि या मागणीसाठी या विद्यापीठाचं नाव जे आहे ते छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठ झालं पाहिजे. यासाठी आज सर्व हिंदू बांधव विद्यार्थ्यांपासून युवकांपर्यंत सगळे रस्त्यावरती आलेले आहेत.
पण कुठल्याही परिस्थितीत हा नामविस्तार नको अशी विद्यापीठातल्या संघटनांची व शिवप्रेमींची मागणी आहे. कारण शिवाजी विद्यापीठाचा नामविस्तार केला तर त्याचा इंग्रजीत शॉर्ट फॉर्म तयार होऊन मूळ नाव विस्मरणात जाण्याचा धोका असल्याचं म्हटलं जातंय.
आता काही मंडळी असे म्हणतात की छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठ असं नाम नामविस्तार व्हावा म्हणून काही लोकांनी या प्रकारचा एक मतप्रवाह कोल्हापुरामध्ये सुरू आहे. पण आमचा या गोष्टीला नाही आहे, तर आमचं असं मत आहे की शिवाजी महाराजांचं महत्व कमी करण्याचा काही मंडळी प्रयत्न करत आहेत.
गेल्या साठ वर्षाहून अधिक काळ कोल्हापुरातील शिवाजी विद्यापीठ अशी ख्याती असणाऱ्या विद्यापीठाचे नाव घेताना आपलं शिवाजी विद्यापीठ किंवा शिवाजी युनिव्हर्सिटी असा शब्द सर्वांच्या तोंडी रुळला आहे. महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांच्या युक्तिवादामुळे विद्यापीठाचे शिवाजी हे नाव देशभर सर्वांच्या मुखी राहिले आहे. स्वातंत्र्योत्तर कालखंडात छत्रपती शिवाजी महाराजांचं एखादं जिवंत स्मारक एखाद्या विद्यापीठाच्या रूपानं असावं असा विचार मांडला जात होता. एकोणीसशे सत्तावन्न अठ्ठावन्नच्या सुमारास तत्कालीन मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाणांनी सुद्धा या विद्यापीठाचा विचार एका कार्यक्रमामध्ये बोलून दाखवला होता. त्यानुसार तत्कालीन शिक्षण मंत्री बाळासाहेब देसाईंनी विद्यापीठ स्थापनेसाठी सप्टेंबर एकोणीसशे एकसष्टमध्ये कोल्हापूरमधील प्राचार्य सी रा तावडे यांच्या अध्यक्षतेखाली अकरा सदस्यीय समिती नेमली गेली. शिवाजी महाराजांच्या नावाने हे विद्यापीठ तयार होणार असल्यानं त्यांचंच नाव विद्यापीठाला दिलं जाणार हे स्पष्ट होतं. शिवरायांचे नाव विद्यापीठाला द्यायचे याबाबत कोणाचीही हरकत नव्हती, मात्र हे नाव कोणत्या पद्धतीनं द्यायचं याबाबत समितीत मतभेद होते. या समितीमध्ये कोल्हापूरचे पहिले आमदार बलवंतराय बराले यांनी श्री छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठ असे नाव देण्याचा आग्रह धरला. मात्र इतक्या मोठ्या नावामुळे त्याचं लघुरूप होऊन शिवरायांचे नाव लोकांच्या मुखी राहणार नाही याची भीती माजी मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांना होती. त्यामुळे त्यांनी आमदार बराले यांना अशा नावाचा आग्रह धरू नका अशी विनंती केली होती. त्यांच्यासमोर काही उदाहरणे सुद्धा ठेवली होती. त्यामध्ये त्यांनी बडोद्याचे महाराजा सयाजीराव युनिव्हर्सिटीचा उल्लेख लोक एम एस युनिव्हर्सिटी असा करतात हे सांगितले होते. त्यामुळे शिवाजी विद्यापीठ असा उल्लेख जर सतत केला गेला तर महाराजांचे नाव नेहमी लोकांच्या डोळ्यासमोरच नव्हे तर मनातही राहील हा युक्तिवाद त्यांनी केल्याने आग्रही सदस्यांनी माघार घेतली व विद्यापीठाचे नाव शिवाजी विद्यापीठ असे निश्चित झाले. परिणामी समितीने शिवाजी विद्यापीठ या नावाची शिफारस केली. या शिफारसीला राज्य विधिमंडळानेही मान्यता दिली आणि अखेर अठरा नोव्हेंबर एकोणीसशे बासष्टला शिवाजी विद्यापीठाची स्थापना झाली. छत्रपती शिवाजी महाराज हे महाराष्ट्राच्या अस्मितेचे मानबिंदू, अखंड हिंदुस्थानचे दैवत, भूतो न भविष्यती असे एक शककर्ते राजे. पण या नामांतरामुळे खरंच महाराजांच्या नावाचा आदर राखला जाईल की नामविस्तारामुळे बोलण्यास सोयीस्कर असं त्याचं लघुरूप करून आपल्या महाराजांचं नाव विस्मरणात तर जाणार नाही ना, याचा सर्वतोपरी विचार केला गेला पाहिजे. त्यामुळे विद्यापीठाच्या नामविस्ताराचा हा मुद्दा नेमका कसा सुटणार यावर सर्वांचे लक्ष आहे.
आमचं विद्यापीठ शिवाजी विद्यापीठ हा आम्ही एक संकल्प बांधलेला आहे आणि या प्रवाहामध्ये सर्व कोल्हापूरकरांनी, शिवप्रेमींनी, शिवाजी विद्यापीठावर प्रेम करणाऱ्या सर्व मंडळींनी ज्यांनी योगदान दिलं त्यांनी याच्यामध्ये सहभागी व्हावं अशा पद्धतीचं आवाहन करत आम्ही सर्व लोकांना सांगत आहोत. म्हणून केंद्र आणि राज्य सरकारनं कोल्हापूर जिल्ह्यातल्या लोकभावनेचा आदर करून शिवाजी विद्यापीठाचं शिवाजी विद्यापीठच असं नाव ठेवण्यात, म्हणजे नाव लोकांच्या पर्यंत जावं आणि तेच नाव ठेवावं असा आमचा सर्व मतप्रवाह आहे. या, या लोकभावनेची कदर महाराष्ट्र शासनानं आणि केंद्र शासनानं करावं अशी आम्ही मागणी करत आहोत.
पुरोगाम्यांच्या भूलथापांना बळी पडू नका. नाव छोटं होईल, लघुरूप होईल असं करून हे छत्रपतींना विरोध करणारी मंडळी आहेत. छत्रपतींचे विरोधक कोण आहेत हे तुम्ही ओळखा आणि हा गनिमी कावा बाजूला ठेवून या ठिकाणी विद्यापीठाचं पूर्ण नाव यावं यासाठी प्रयत्नात राहा. आमची सर्वांची मागणी छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठ, आमचं विद्यापीठ छत्रपती शिवाजी महाराज, आमचं विद्यापीठ छत्रपती शिवाजी महाराज, आमचं विद्यापीठ छत्रपती शिवाजी महाराज. हर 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 हर.
शिवाजी विद्यापीठाचा नामविस्तार केला जावा की नाही, तुम्हाला याबद्दल काय वाटते हे आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. अशाच नवनवीन बातम्यांसाठी शाहू न्यूजला सबस्क्राईब करा. धन्यवाद.